पण त्याच्या मागे अर्थ असा आहे की जर खूप मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालं तर माणसाचा पशु होतो किंवा खूप मोठा अधिकार मिळाला तर त्या अर्थाने ते पाशवी काही सिद्ध झालेलं नाही अजून हाऊसमध्ये. अनेकदा अशा गोष्टी घडल्या की सत्ताधारी पक्ष कुठलाही असो, सरकार कोणाचंही असो, मुख्यमंत्री किंवा सरकारकडे अधिक माहिती असते, जास्ती माहिती असते आणि विरोधक बऱ्याचदा उघडे पडतात. पण यावेळेला ते अभ्यासाच्या अभावातनं जास्त उघडे पडले असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट म्हणजे विरोधकांनी लढायच्या आधी शस्त्र टाकलेत असे एक कुठेतरी इम्प्रेशन होत आहे आणि नंदनीय आहे, कारण पानटपरीवाले, त्याच्यानंतर स्वतः रवींद्र वायकर जसं मेडिकल शॉप चालवायचे, भास्कर जाधवांनी सांगितलं ते स्वतः ट्रक क्लीनर होते, ड्रायव्हर झाले आणि उद्योजक झालेत. तर ही चांगली लक्षणच आहेत की आपल्या घटनेमध्ये सगळे समान आहेत, फक्त राजकीय पार्श्वभूमी असते आणि पैसे असलेले लोक तिथे येऊ शकतात, हे सत्य नाकारलं जातं, ही चांगली गोष्ट आहे.
बरोबर. आपण आता मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमानच्या या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलेलं आहे. 3 आठवड्यांचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेलं आहे मुंबईमध्ये. या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्य काय होती, याच्यामध्ये नेमक्या काय घडामोडी झाल्या, याच्यामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्यातल्या शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या घडामोडी घडल्या, कारण पहिल्या 2 आठवड्यातल्या घडामोडींबद्दल आपण चर्चा केलेली आहे, शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्याच्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत. पण एकंदरीतच या अधिवेशनाची ठळक वैशिष्ट्य काय होती हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, अधिवेशनाचा 4 आठवडे पार पडलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, नवीन सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं हे. या अधिवेशनाची ठळक वैशिष्ट्य तुम्हाला काय नेमकी जाणवली?
या अधिवेशनाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे जो जनतेने मॅन्डेट दिलाय किंवा कौल दिलाय विधानसभा निवडणुकीत की जवळपास म्हणजे 50च्या आतच विरोधी पक्ष आहे आणि हे सारखा उल्लेख पाशवी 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 असा बहुमताचा करतायत, पण त्याच्या मागे अर्थ असा आहे की जर खूप मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालं तर माणसाचा पशु होतो किंवा खूप मोठा अधिकार मिळाला तर त्या अर्थाने ते पाशवी काही सिद्ध झालेलं नाही अजून हाऊसमध्ये. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या प्रकारचा कौल लोकांनी दिला आहे त्या प्रकारची कामगिरी सरकार करते की नाही याची पहिली चाचणी हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. कारण गेल्या 100 दिवसात म्हणजे 3-3.25 महिने झालेत सरकार येऊन, परंतु सरकार आहे का नाही असं कळत नव्हतं. आणि त्याचं मुख्य कारण असं होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरून उतरून उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि ते त्यांना पचनी पडते की नाही असं वाटणारकी, शंका वाटणारकी स्थिती होती आणि वेळोवेळी त्यांची नाराजी व्यक्त झाली होती. पण या अधिवेशनामध्ये हे पहिल्यांदा स्पष्टपणे पुढे आलंय की ही नाराजी वगैरे या माध्यमातल्या टीव्हीच्या पुढच्या बातम्या राहतील. प्रत्यक्षात अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं ट्युनिंग जे आहे ते अगदी व्यवस्थित आहे या अधिवेशनात दिसून आलं. आणि मला आठवण होती ती 1995च्या युती सरकारची, त्यावेळेला त्याला महायुती म्हटलं जायचं नाही, जरी त्यातही रिपब्लिकन पक्ष वगैरे होते तरी देखील. त्यावेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेलाही असंच व्हायचं की एकमेकांवर त्यांनी टीका केल्यानंतर मीडियाचे स्पेस तेच ऑक्युपाय करायचे. तर तसंच काहीसं आत्ता होताना दिसतंय असं वाटायला लागलं. त्यामुळे त्यांच्यात नाराजी वगैरे आहे का ती काही वाटत नाही आणि तसं आता या अधिवेशनाने स्पष्ट झालं. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला अधिवेशन असल्याने अर्थसंकल्प पारित झाला आणि आता विनियोजन बिल किंवा विधेयक पास झाल्यामुळे आता ते खर्चही करू शकतील पुढचा, त्याबद्दल काही आता प्रॉब्लेम नाही आहे. आणि राज्याची आर्थिक स्थिती जी प्रचंड खराब होईल असं वाटलं होतं किंवा खूप हालाकीची सेन्सिटिव्ह आहे अशी काही परिस्थिती नाही असं आत्तापर्यंत तरी वाटतंय. म्हणजे अनेक लाडकी बहीण योजनेमुळे बर्डन आलंय, पण बाकीच्या योजनांना पैसे मिळणारच आहेत अशी शक्यता नाही. ते संतुलन साधण्यात अर्थमंत्री अजित पवार बऱ्यापैकी यशस्वी झालेत असं मला वाटतं. दुसरं म्हणजे आज जे अधिवेशन संपलंय त्याच्यात आणखीन एक ठळक वैशिष्ट्य म्हणायला लागेल ते म्हणजे की विरोधक त्यांचा विरोधी पक्षाचा रोल जो आहे तो तितक्या प्रभावीपणे करताना दिसत नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली जयंत पाटलांनी फार छान भाषण केलं अंतिम आठवडा प्रस्तावावर, इव्हन संविधानावर देखील चांगलं भाषण केलं, परंतु त्या भाषणामध्ये असं झालं नाही की पूर्वी जे म्हणजे त्यांनी ॲक्च्युली विनोदी खुमासदार अशी भाषणं करायची त्याऐवजी गंभीर भाषणं एक दोन केली, तेव्हा तशी भाषणं चांगली केली, पण विरोधाची धार जी होती ती त्या प्रमाणात टोकदार दिसली नाही या अधिवेशनात असं मला वाटतं. आणि विरोधक खूप दुबळे आहेत आणि त्यात विरोधी पक्षाने जे जे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांना खोडून काढणं सत्ताधारी पक्षाला सहज शक्य झालं, कारण त्यात अभ्यासपूर्ण ते नव्हते तितक्या प्रमाणात. त्यामुळे अनेकदा अशा गोष्टी घडल्या की सत्ताधारी पक्ष कुठलाही असो, सरकार कोणाचंही असो, मुख्यमंत्री किंवा सरकारकडे अधिक माहिती असते, जास्ती माहिती असते आणि विरोधक बऱ्याचदा उघडे पडतात, पण यावेळेला ते अभ्यासाच्या अभावातनं जास्त उघडे पडले असं मला वाटतंय. दुसरी गोष्ट म्हणजे विरोधकांनी लढाईच्या आधी शस्त्र टाकलेत असे एक कुठेतरी इम्प्रेशन होत आहे. आणि देवेंद्र फडणवीस हताशा दिसते त्यांच्या बोलण्यातनं आणि विरोधी पक्षनेता करावा हे अगदी म्हणजे हा शब्द वापरणं थोडंसं गैरलागू वाटू शकेल किंवा अपमानास्पद वाटू शकेल, पण भीक मागितल्यासारखं रोज विरोधी पक्षनेता करा, विरोधी पक्षनेता करा या पद्धतीने मला असं वाटतं की जनतेने जो मॅन्डेट दिलाय तुम्ही असं काम करा की पुढच्या वेळेला जनता तुम्हाला मॅन्डेट देईल ना.
त्यांच्या बोलण्यातून ते जाणवलं.
तर विरोधी पक्षनेत्याचे अधिकार न मिळता अंकुश ठेवता येतो. अंकुश ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेता आणि लाल दिव्याची गाडीच पाहिजे किंवा ते अधिकारच पाहिजे असं काय, त्या अधिकाराचा फायदा असतो. त्या अधिकारांचा वापर करून अनेक घटनास्थळांत जाताना गैरप्रकारांच्या वेळेला वगैरे जाऊन काही माहिती घेता येते, पण ती नसली तरी आमदार काही करू शकत नाहीत असं नाही. आणि ते फडणवीसांनी उत्तरात सांगितलं, छगन भुजबळ एकटे होते पण सभागृह डोक्यावर घ्यायचे, तर तशी कामगिरी करताना विरोधी पक्ष दिसत नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांचा खरंच उल्लेख करायला लागेल की
मी त्या मुद्द्याकडेच येत होतो की गृह खात्यावरच्या अनुदानाच्या मागण्यांवरच्या चर्चेकरता देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाला उत्तर देताना त्यांनी भाषण केलं आणि म्हणजे आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी संविधानावरती, संविधानाच्या जो गौरवासाठी जे भाषण केलं हे अत्युच्च पातळीवरचं जाणारं भाषण.
गौरवासाठी
म्हणजे तिन्ही भाषणं, या तिन्ही भाषणाचा क्रम अत्यंत चढता होता. म्हणजे आपण इतके वर्ष पत्रकारिता करतो आहोत, आपल्याला ते काय जाणवलं आहे. त्यातून पहिलं भाषण, त्याच्यानंतर दुसरं भाषण, त्याच्यानंतर झालेलं तिसरं भाषण अत्यंत अभ्यासपूर्ण, अत्यंत मुद्देसूद आणि जे विषय सभागृहामध्ये कधीही आले नाहीत अशा मुद्द्यांना स्पर्श करणारं होतं. विरोधी पक्षाच्या लोकांनी सुद्धा उठून त्यांचं कौतुक केलेलं आहे. कालचं त्यांचं अंतिम आठवडा प्रस्तावावरचं झालेलं भाषण सुद्धा अत्यंत उच्च उच्च दर्जाचं होतं आणि संविधानावरचं भाषण तर अत्युच्च पातळीवरती नेणारं होतं. हे सगळी किमया जी आहे ही सभागृहाची पातळी एक वरच्या दिशेने जाणारी आहे असं वाटत नाही तुम्हाला याच्यामुळे?
नाही, त्याच्यामध्ये झालं असं की 14ला फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून, आणि हे मी अनेकदा वेगवेगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये बोललो असेल किंवा अनौपचारिक चर्चेमध्येही, की 14 ते 19 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आणि त्याच वेळेला अजित पवार आणि त्यांच्यात वयाचं अंतर आहे जवळपास मला वाटतं 10-11 वर्षाचा, 10 वर्षाचं अंतर आहे.
10 एक वर्षाचा तरी असेल.
आणि अजित पवार झाले नाही आहेत मुख्यमंत्री, पण तरी देखील एक अजित पवार आणि एक देवेंद्र फडणवीस हे दोन नेते असे आहेत की जे 2014 सालापासून तरी किमान 10 वर्ष तरी त्याच्याही आधीपासनं हे नेते वर्धिष्णू राहिलेले आहेत. म्हणजे एक राजकीय नेता म्हणून त्यांचा विकास होतोय आणि तो विकास ते प्रयत्नपूर्वक घडवून आणतात. म्हणजे ते दोन्ही नेते अभ्यास करताना दिसतात, ते त्यांचे काही दुर्गुण टाळताना दिसतात. म्हणजे अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटवर खूप चर्चा झाली, खूप टीका झाली माध्यमात आता निवडणुकीच्या तोंडावर, एका एजन्सीने त्यांना सल्ला दिला वगैरे, पण त्यांची जी इमेज आहे ते फटकळ आहेत किंवा ते थाडकन एखादी गोष्ट होणार नसेल तर नाही सांगतात वगैरे.
यावेळी त्यांनी ते जॅकेट टाळलं,
तर या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी एखाद्या सल्लागार संस्थेची मदत घेणं यात काही फारसं गैर नाही आहे. तर हे करताना अजित पवार जे प्रयत्न करतायत त्यांचं नेतृत्व विकसित होण्यासाठी, त्याच पद्धतीने देवेंद्र फडणवीस प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि मी आपल्याच आधीच्या एका इंटरव्ह्यूत म्हटलो होतो की देवेंद्र फडणवीस 14 ते 19 मुख्यमंत्री होते, पहाटेचा तथाकथित किंवा जो सकाळी शपथविधी झाला तो अल्पकाळचा 2-3 दिवसाचा 72 तासाचा, आणि हा तिसरी टर्म म्हणजे तांत्रिकदृष्ट्या. तर या टर्ममधले देवेंद्र फडणवीस वेगळे असतील असं मी म्हणालो, तो जास्ती कठोर असतील, कारण आता त्यांना ते जरी कबूल करणार नाहीत, म्हणणारे नाही जाहीररित्या, पण त्यांना वेध दिल्लीला जायचे लागलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या दृष्टीच्या सुधारणा त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये कंडक्टमध्ये 100% दिसतात. म्हणजे आता ते अनेक तांत्रिक मुद्द्यांवर पक्षीय भूमिका घेताना दिसत नाहीत. त्याच्यानंतर जे राजकारणाचे मुद्दे आहेत ते राजकीयदृष्ट्या टॅकल करतात. जसं संविधानाच्या भाषणाचा तुम्ही उल्लेख केला, अंतिम आठवडा प्रस्तावात त्यांनी अक्षरशः विरोधकांच्या चिंधड्या उडवल्या, कारण अंतिम आठवडा प्रस्ताव 3-3.5 पानाचा यांनी लेखी लिहून काढला होता, त्याच्यात राज्यातल्या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या.
विरोधकांची शिकवणी घेण्याची भाषा केली त्यांनी.
नाही, आणि ते म्हणाले की जे मुद्दे त्यांनी अंतिम आठवडा प्रस्तावात लेखी स्वरूपात सरकारला दिलेत त्यातल्या निम्म्यावर भाषणच केले नाहीत कोणी विरोधी पक्षाच्या, तर हे काही चांगलं लक्षण नाही ना. मी एखादा अर्ज करतो आणि त्या अर्जावर मी काहीच बोलत नाही, तर ही गोष्ट योग्य नाही, हे त्यांनी दाखवून दिलं. दुसरी गोष्ट, मी व्हॉलंटिअर करून तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून कसं काम करायचं याचं ट्रेनिंग द्यायला येतो. हा एकीकडे अहंकार वाटू शकेल, एकीकडे खूप जास्त आत्मविश्वास वाटू शकेल, पण तो येण्याची कारणं दोन आहेत की ते खूप अभ्यास जास्ती करतात, त्यांना आत्ता राज्यातल्या कुठल्याही गोष्टीची तुम्ही माहिती विचारली तर त्यांना कुठलाही रेफरन्स बुक घ्यावं लागणार नाही, फार पटकन ते सांगतील. असे पृथ्वीराज चव्हाण देखील होते मुख्यमंत्री, की ज्यांना मुख्यमंत्री पदाच्या काळात 3 वर्ष 10 महिने होते, त्या काळात तुम्ही राज्यातलं काही विचारा ते फटकन सांगतील, त्यातले नुआन्सेस किंवा सूक्ष्म गोष्टी सांगतील. हा अभ्यास राजकारण्यांनी केला पाहिजे याचं उदाहरण त्यांनी ठेवलं आहे.
दुसरी गोष्ट, आज जे संविधानाचं भाषण केलं ते भाषण भास्कर जाधवांनी उठून कौतुक केलं, अप्रतिम भाषण आहे, याचं बुकलेट काढा किंवा पुस्तिका काढा, ही आम्हाला उपयोगी पडेल अभ्यासाला, इतपत कौतुक विरोधी पक्षाचे असून भास्कर जाधवांनी केलं. आणि त्याचं एक कारण आहे की घटनेवरची माहिती, संविधानावरची माहिती, संविधानाचा गौरव करतानाची माहिती देताना विविध पक्षीयांनी भाषणं केली त्या आमदारांना, आणि त्या बहुतेक आमदारांच्या भाषणांमध्ये पुनरावृत्ती किंवा रिपिटेशन अशी होती की जी गुगलमध्ये माहिती मिळेल. घटना समिती कशी स्थापन झाली, मग आंबेडकर ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होते, इतर कमिट्या होत्या, 300-350 मेंबर होते, 16 कमिटी होत्या वगैरे. ही सगळी माहिती देताना फडणवीस लॉ ग्रॅज्युएट आहेत किंवा कायद्याचे पदवीधर आहेत, हिंदू लॉ गोल्ड मेडलिस्ट आहेत, याचं कुठेतरी प्रतिबिंब त्यांच्या भाषणात पडलं आणि ते तयारीने येतात. त्यामुळे ती तयारी करताना त्यांनी सगळा पर्स्पेक्टिव्ह पण दिला, प्रत्येक कायदा करताना काय केलं.
असं ते दिसतं.
आता सत्ताधारी पक्षाच्या लोकांनीही काँग्रेसवर टीका करताना की आणीबाणी लादून तुम्हीच घटनेची पायमल्ली केली अशी एवढीच टीका केली. फडणवीसांनी ती तेवढ्यापुरती मर्यादित न ठेवता त्यांनी कसे घटनेचं उल्लंघन कुठल्या कुठल्या पातळीवर झालं, एका फटक्यात कशा 99 अमेंडमेंट केल्या, प्रत्येक अमेंडमेंट किती गंभीर आहे आणि तुम्ही किती गंभीर पायमल्ली घटनेची केली आहे, या प्रकारे ते पटवून दिलं.
घटनेचं उल्लंघन कुठे कुठे झालेलं आहे,
कारण ते घटनेचे अभ्यासक आहेतच किंवा कायद्याचे. तर हे इन पर्स्पेक्टिव्ह किंवा दृष्टिकोनासह ती गोष्ट मांडणं हे त्यांनी केलं. बाकी सदस्यांमध्ये ते लॅकिंग होतं की घटनेची माहिती देताना गुगलची माहिती देणं हे करणार नाहीत लोक.
बरोबर आहे.
आणि मी आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, 3 लाख लोकांचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब घटनेतनं कसं पूर्ण होतं आणि त्याला त्याचा गौरव करताना काय बोललं पाहिजे हे इतर सदस्यांच्या भाषणात तुलनेने कमी दिसलं की जे फडणवीसांच्या भाषणात जास्त दिसलं. म्हणून त्यांचं भाषण, आणि ते भाषण चांगलं होतं मान्य करायला काहीच हरकत नाही, उत्तमच भाषण होतं.
निश्चितपणे आपण थोडंसं पुढे जाऊया. राज्याला आता विधानसभेला कसं म्हटलं तर पहिल्या युती सरकारच्या काळामध्ये म्हणजे 14-19च्या काळामध्ये अगदी 6 महिन्याकरता विधानसभेचं उपाध्यक्षपद नेमण्यात आलं. त्या विजया हटींना त्यावेळेला नेमलं गेलं. पण यावेळेला मात्र पहिल्याच अधिवेशनामध्ये विधानसभेचा उपाध्यक्ष नेमला गेलेला आहे, पण विरोधी पक्षनेता मात्र नेमला गेलेला नाहीये. आपण विरोधी पक्षनेत्याबद्दल थोडंसं बोललेलो आहे, पण हे म्हणजे उपाध्यक्ष नेमलं आणि एक दुसरं संविधानिक पद रिकामं ठेवलेलं आहे. तर उपाध्यक्षपदाबद्दल आपण आधी बोलूया आणि मग विरोधी पक्षनेत्याबद्दल बोलूया.
उपाध्यक्ष पदाबद्दल जसं आता जयंत पाटलांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सेशन संपल्यानंतर जी पत्रकार परिषद दिली त्यात अनेक उदाहरणं दिली. पण ही उदाहरणं जी आहेत ना ही अशी आहेत की शेका पक्षाचे बरेचसे विरोधी पक्षनेते झालेत, म्हणजे 12 आमदार असताना, 18 आमदार असताना, 20 आमदार असताना, आणि त्याच्यामध्ये कृष्णराव धुळूप होते किंवा दिबा पाटील होते किंवा गणपतराव गायकवाड होते, दत्ता पाटील होते.
दत्ता पाटील होते, गणपतराव गायकवाड होते, बरोबर.
तर ह्या सगळ्या मृणाल गोरे होते अल्पकाळ, तर काही काळ, तर त्याच्यामध्ये हे जे पक्ष होते म्हणजे शेकाप आणि काँग्रेस, म्हणजे शेकाप हा तांत्रिकदृष्ट्या जरी काँग्रेसच्या विरोधातला असला तरी तो आयडिओलॉजिकली राईट लेफ्ट ह्या सगळ्या फलक्रममध्ये तो टुवर्ड्स काँग्रेस, म्हणजे लेफ्ट आणि काँग्रेस हे आज राष्ट्रीय पातळीवर एकीकडे भाजप उजव्या विचारसरणीचा, एकीकडे डावे पक्ष की जे जवळपास कमी होत चाललेली आहेत आणि काँग्रेसचा left to the centre, centre to the left असा लेफ्ट पक्ष, अशी जर विचारसरणीची जर मांडणी असेल तर त्या मांडणीमध्ये त्या काळामध्ये शेकापचे विरोधी पक्षनेते करणं यांनी काँग्रेसच्या मूळ धोरणांना फार काही मोठा धोका नव्हता, फार काही धक्का लागत नव्हता.
मृणाल गोरे होत्या, तो लेफ्ट होता, ढाच्याला धक्का लागत नव्हता.
त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेता पद देण्यात काँग्रेसचं फारसं काही नुकसान नव्हतं. आता केजरीवालांचा उल्लेख केला जातो, 67 जागा 70 पैकी जिंकले आणि 3 जागा असलेल्या भाजपला विरोधी पक्षनेता पद दिलं. विरोधी पक्षनेत्याला काहीही जरी अधिकार मिळाला, लाल दिव्याची गाठ मिळाली आणि एखाद्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करायचा अधिकार मिळाला विरोधी पक्षनेता म्हणून, एखादा हादसा घडल्यावर किंवा घटना घडल्यावर, तर त्या दिल्लीचा आकार खूप छोटा आहे. दिल्ली NDMC म्हणजे केंद्र सरकार, केंद्रशासित प्रदेश आणि दिल्ली शहर याच्यात ते चेंबलेलं राज्य आहे आणि त्या राज्याला अक्षरशः छोटं राज्य खूप दिल्ली आहे तशा अर्थाने. त्या राज्यामध्ये विरोधी पक्षनेता केला यांनी पाठ थोपटून घेण्याचं कारण नाही, कारण महाराष्ट्र तुलनेने खूप मोठं राज्य आहे आणि आज विरोधकांची तितकीशी संख्याबळ नसताना हा अधिकार अध्यक्षांचा असतो, पण सरकारशी कन्सल्टेशन होतच असणार याविषयी. त्यामुळे आज विरोधकांनी सारखं मला विरोधी पक्षनेता करा, विरोधी पक्षनेता करा हे मागणं मला असं वाटतं की नाही, उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या बद्दलचा निर्णय लागला नाहीये.
आपण थोडंसं
लोकसभा झाल्यानंतर काय म्हणाले, लोकांच्या दरबारात मांडेन, मग हे लोकांच्या मनात मांडून घ्या ना. विरोधी पक्ष नेतापद मागायला तुम्ही संख्या तर चांगली आणा. आज इतकी अवस्था वाईट झाल्यानंतर तुम्ही पदं मागत फिरता, याच्यापेक्षा काम करा. जे काम जनतेने नेमून दिलंय विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम करण्याचं, ते करताना दिसत नाही, हे थोडंसं बरोबर वाटत नाही.
उपाध्यक्षांबद्दल आपण थोडंसं बोलूया, कारण अण्णा बनसोडे ना उपाध्यक्षपद दिलेलं आहे. एक वेगळा चेहरा अजितदादांनी समोर आणलेला आहे. आपण पुण्याचे आहात, त्यामुळे अण्णा बनसोडेंबद्दल जास्त चांगलं सांगू शकाल. थोडक्यात पार्श्वभूमी आपल्याला काय सांगता येईल?
ते सभागृहातही त्याचा उल्लेख झाला, स्वतः अजित पवारांनी त्यांचं कौतुक करताना सांगितलं, इतरांची उदाहरणं दिली. आणि ही गोष्ट खरं तर म्हणजे पिंपरी चिंचवड शहराची माहिती नसेल आपल्या प्रेक्षकांना फार, तर मुळामध्ये ते पुण्याचं जुळं शहर म्हणून म्हणलं जायचं 25, 30, 35 वर्षापूर्वी. त्यानंतर तिथे बजाज ऑटो, टेल्को हे मुख्य प्रमुख दोन मोठे कारखाने आणि त्याच्या अँसिलरीज म्हणजे छोटे मोठे उद्योग आले त्याला सप्लाय करणारे, आणि त्यातनं ते शहर उभं राहिलं.
आता त्याचं अस्तित्व वेगळं झालेलं आहे.
म्हणजे मोरया गोसाई देवस्थान हे एक त्यातलं मोठं देवस्थान आहे त्या चिंचवडमधलं. आणि बाकी त्या शहराला या दोन कारखाने आणि त्यांच्या अँसिलरीज ह्याचा तोंडावळा असल्यामुळे त्यांना शहराचा तोंडावळा नाही. म्हणजे डोंबिवली हे स्वतंत्र हिंदू राष्ट्र पुभा भाव्यांचं असं जे म्हटलं जातं, त्या शहराला शहराचा तोंडावळा आहे, पुणे शहराला त्याचा तोंडावळा आहे, नाशिकला नाशिकचा तोंडावळा आहे. तसं पिंपरी चिंचवडला स्वतःचं शहर म्हणून ओळख नाही, त्याचं सगळं अस्तित्व जे ते कामासाठी आलेले कामगार यांचं शहर असं ते शहर आहे. त्यामुळे आजही तिथे नाट्यगृह झाली, अम्युनिटीज झाल्या, ग्रेड सेपरेटरसारखा खूप छान रस्ता झाला, अजित पवारांनी खूप सुधारणा केल्या तिथे लक्ष घालून, पण तरी त्याला शहराचा तोंडावळा आजही आलेला नाही आहे. आणि त्यामुळे अण्णा बनसोडे हे म्हणजे एकेकाळी म्हणजे 31, 35, 38 वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये 70-75 नगरसेवक होते, त्यातले जवळपास 80-90% हे दारुगुत्तेवाले होते, असं ते शहर होतं, गुन्हेगारी खूप होती. आज ते शहर बदलत चाललंय, तिथे कारखानदारीच खूप आहे, त्यामुळे विस्थापित असलेले कामगार किंवा ज्यांचं मूळ शहर ते नाही असे कामगार मोठ्या संख्येने आहेत. तुम्ही कुठेही ट्रिपला गेलात तर पटकन वाटेल तसे वागता, शॉर्ट घालून फिरता, कारण ते तुमचं शहर नसतं, ओळखणारे कोणी नसतात. ते त्या पिंपरी चिंचवड शहराच्या बाबतीत झालंय. आज अण्णा बनसोडे झाली ही चांगली गोष्ट का आहे, त्या शहरामध्ये कुठून सोलापूरसारख्या ठिकाणून उठून ते तिथे आले, तिथे आल्यानंतर एस्टॅब्लिश झाले, त्यांनी पानटपरी चालवली आणि पानटपरीच्या कामातनं त्यांनी हळूहळू राजकीय कामाला सुरुवात केली, त्यातनं ते नगरसेवक झाले. त्या काळात पिंपरी चिंचवडमध्ये निवडून येणं हे आज लोकांना कल्पना येणार नाही, खूप अवघड होतं साध्या माणसाला, कारण सगळे भारी भारी लोक होते. मी खतरनाक हा शब्द वापरणार होतो पण तसेच सगळे लोक होते. तिथे ते निवडून आले, तिथनं नगरसेवक झाले, दोन तीनदा नगरसेवक झाले, स्टँडिंग कमिटीवर त्यांना नेमलं अजित पवारांनी. आणि मग अजित पवारांनी तिथे लक्ष घालायला लागल्यानंतर एक हाती सत्ता जेव्हा अजित पवारांना मिळाली त्यानंतर अण्णा बनसोडेंना आमदारकीचं तिकीट 2009 मध्ये त्यांनी दिलं.
बरोबर. आणि आज अण्णा बनसोडे उपाध्यक्ष झालेले आहेत,
2009चा कालखंड पण इंटरेस्टिंग आहे, कारण त्यावेळेला अजित पवार पण एस्टॅब्लिश झाले होते आणि आज अण्णा बनसोडेंना उपाध्यक्ष केलं त्याची कारणं अनेक आहेत. अजित पवारांचा गड कुठला तर पिंपरी चिंचवड आहे आणि आज ते शरद पवारांपासून दूर गेलेत, तर त्यांना पुणे शहरात एखादी सत्ता मिळवणं शक्य नाही, तिथे भाजपाची सत्ता आहे. तर पिंपरी चिंचवडला आपल्याला सत्ता राखताना अण्णा बनसोडेंना पद देणं म्हणजे कॅबिनेट मंत्री करायचं हे त्यांनी इच्छा आजही व्यक्त केली. अण्णा बनसोडेंना पद दिले नाही, तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाही त्यांना फायदा होईल, प्लस ते या समाजातनं येतात, त्यामुळे त्यांना मुळात अजित पवार आणि एकूणच राष्ट्रवादी मराठा समाजाची म्हणून ओळखली जाते.
ओळखली जाते, तर थोडीशी इमेज चेंज करण्याकरता त्याचा प्रयत्न होईल
शरद पवार हे मराठा समाजाचे नेते, तिथे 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 SC वर्गातले नेते किंवा OBC वर्गातले नेते त्यांनी केले तर त्याचा फायदा होईल. आणि हे गणित डोळ्यासमोर आहे, हे सगळं लक्षात घेऊन अण्णा बनसोडेंची निवड त्यांनी केली आहे असं मला वाटतं आणि ती अभिनंदनीय आहे, कारण पानटपरीवाले, त्याच्यानंतर स्वतः रवींद्र वायकर जसं मेडिकल शॉप चालवायचे, भास्कर जाधवांनी सांगितलं ते स्वतः ट्रक क्लीनर होते, ड्रायव्हर झाले आणि उद्योजक झालेत.
निश्चितपणे. आपण
तर ही चांगली लक्षणच आहेत की आपल्या घटनेमध्ये सगळे समान आहेत, फक्त राजकीय पार्श्वभूमी असलेले आणि पैसे असलेले लोक तिथे येऊ शकतात, हे सत्य नाकारलं जातं, ही चांगली गोष्ट आहे.
बरोबर, आपण आता शेवटच्या मुद्द्याकडे जाऊया. आपण पाहिलं की संपूर्ण अधिवेशन काळामध्ये सभागृहामधलं ते सदस्यांचं जे वर्तन राहिलेलं आहे, मग त्याच्यामध्ये सदस्यांमध्ये मंत्री आले, वरिष्ठ सदस्य आले, सगळ्या प्रकारचे लोक आले, हे अत्यंत बेशिस्तीचं पाहायला मिळालेलं आहे. आपण तसं मुख्यमंत्र्यांना विचारण्याचा प्रयत्नही केला, मुख्यमंत्र्यांनी त्याचं चांगलं उत्तर दिलंय, त्यांनाही ते आवडलेलं नाही असं म्हणाले ते. प्रश्नोत्तराचा तास सुरू असताना, लक्षवेधी सुरू असताना किंवा कुठचीही चर्चा सुरू असताना एखादा सदस्य जर बोलत असेल तर त्याच्यासमोरून दुसऱ्या सदस्यांनी जाणं हे अत्यंत औचित्याला सोडून आहे आणि ह्याला क्रॉस करणं असं म्हणतात. तर हे अशा पद्धतीने वारंवार होताना दिसलं. नवीन सदस्य होते त्यांनी केलं, एक वेळ मी समजू शकतो कारण त्यांना फारसं माहिती नसतं, परंतु ज्येष्ठ सदस्यांनी केलं, मंत्र्यांनी केलं आणि मंत्री सर अध्यक्षांच्या समोरच्या मोकळ्या जागेत सुद्धा चालताना आपल्याला पाहायला मिळाले. हे अशा पद्धतीचं बेशिस्तीचं वर्तन हे सभागृहाला साजेसं नाही आहे आणि सभागृह बेशिस्त झालेलं आहे किंवा त्याचा दर्जा खालावलेला आहे असं एकंदरीत चित्र निर्माण व्हायला लागलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
त्याचं कारण आहे की जनतेने जो मॅन्डेट दिलाय, जो कौल दिला, तो एकतर्फी दिलाय की आपल्याला आता काय आभाळाला दोन ठेंगणं आभाळ राहिलं, दोन बोटं अशा पद्धतीचं वागणं आहे.
दुर्दैवाने असं झालेलं आहे.
आणि दुर्दैव म्हणण्यापेक्षा ती सत्तेची धुंदी येते आणि ती इतक्या लवकर येईल असं वाटलं नव्हतं. परंतु सभागृह चालवताना ते नियमाने चाललं पाहिजे हे सारखं म्हटलं जातं, पण ते नियम पाळले जातात का? म्हणजे छगन भुजबळांनी पूर्वी भाषण केलेलं आहे की ते एक महिला मंत्री होत्या, त्या केस विंचरत होत्या सभागृहात, सभागृह चालू असताना.
भुजबळांनी हे पॉईंट आउट करून त्यावेळेला सांगितलं होतं, छगन भुजबळांनी ज्येष्ठ सदस्य असल्यामुळे, की हे अशा गोष्टी करू नका. हे सगळे तुम्ही जे म्हणालात की एक सदस्य उठून बोलत असताना तो चेअरकडे बघून बोलतो, अध्यक्षांकडे किंवा तालिका अध्यक्षांकडे, त्या खुर्चीवर बसलेला असेल त्या व्यक्तीकडे बघून, तेव्हा त्या व्यक्तीच्या बोलणाऱ्या व्यक्तीने आणि चेअर यांच्या मधनं जाऊ नये असा संकेत आहे, त्याला क्रॉस करणे म्हणतात. तसंच सभागृहाच्या मध्ये काही त्याला पार्लमेंट रिपोर्टर्स म्हणतात किंवा विधानसभेचे रिपोर्टर्स जे नोट्स घेत असतात सगळ्या भाषणांची, त्यांचं एक वर्तुळाकार टेबल असतं लंबगोलाकृती, त्याच्यामध्ये आणि सदस्य बसतात त्या रांगेच्या मध्ये जी मोकळी जागा असते त्याला विहीर किंवा हौद्यामध्ये किंवा वेलमध्ये असं म्हटलं जातं, जिथे प्रोटेस्ट करायला सदस्य येतात.
वेल किंवा
आमदार विरोधी पक्षाचे निदर्शनं करतात ते तिथे येऊन करतात. त्या जागेतनं एखाद्या मंत्र्यांनी चालत जाणं दुसऱ्या मंत्र्याकडे हे अतिशय अशोभनीय आहे किंवा चुकीचं आहे. तर या तांत्रिक चुका आहेत, याच्यावरनं काही कारवाई होत नाही मंत्र्यांवर किंवा त्या आमदारांवर. परंतु विरोधी पक्षाचा आमदार उठून सभागृहाच्या मधनं पलीकडे असलेल्या मंत्र्याकडे जातो हेही योग्य नाही, हेही घडलं. त्या मंत्र्यांनीच समज दिली, मला वाटतं अजित पवार होते उपमुख्यमंत्री, त्यांनी त्या आमदाराला समज दिली की असं येऊ नका, बाहेर जाऊन मागणं या तुम्ही, हे योग्य नाही. आणि हे शिष्टाचार जे आहेत सभागृहातले, ते सभागृहाची गरिमा किंवा जे स्थान आहे, हे लोकशाहीचं मंदिर आहे, इथे महाराष्ट्राचे सगळे कायदे केले जातात, तर त्याचं पावित्र्य आपण एखाद्या मंदिरात जसं चपला घालून जात नाही, म्हणजे मी धार्मिक मुद्दा म्हणून हे सांगत नाहीये, पण त्या प्रकारचं पावित्र्य की आपण एखाद्याच्या घरात घुसतो त्या चपला बाहेर काढतो, त्याच्या स्वयंपाकघरात घुसत नाही चपला घालून, त्या प्रकारचं पावित्र्य ह्या सभागृहाचं पाळलं गेलं पाहिजे. आणि मला वाटतं सर्वच पक्षांनी आपल्या सदस्यांना याबद्दलचं प्रशिक्षण द्यायला हवं. आमदारांनी प्रश्न विचारल्यावर तो उपस्थित राहत नाही, तेही कडकपणे पाळलं जायला हवं. मंत्री तयारी न करता येऊन इथे उत्तरं देतात आणि म्हणतात माहिती घेऊन पटलावर ठेवीन. जर पटलावर माहिती ठेवायची असेल तर 40 दिवस आधी प्रश्न देऊन उपयोग काय? त्यामुळे ही समज देखील देण्याची गरज आहे.
आणि मग सभागृह चालवायचं कशाला?
आणि सभागृह जर पत्रोत्तराद्वारे चालणार असेल तर इथे यायचा उपयोग काय? त्यामुळे हे सगळं लक्षात घेऊन त्या त्या सुधारणा त्या त्या पातळीवर सरकारने पण आणि विरोधकांनी पण करायची गरज आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. मंडळी, आपण हे सगळं पाहिलं असेल की एकंदरीतच हे जे काय अधिवेशन पार पडलेलं आहे, अर्थसंकल्प अधिवेशन, या अर्थसंकल्प या अधिवेशनाची अनेक वैशिष्ट्य होती आणि ही वैशिष्ट्य पाहत असताना आपल्याला ही गोष्ट लक्षात आली असेल की इथे अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अर्थसंकल्प झालेला आहे, बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही हे स्पष्ट झालेलं आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही हे देखील स्पष्ट झालेलं आहे. अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय आहे, काय असायला हवं होतं, काय असायला नको होतं याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. विरोधी पक्ष नेमका कसा वागला, त्यांचं वर्तन कसं राहिलं, त्यांचं एकंदरीत अस्तित्व कसं होतं याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. राज्याच्या विधानसभेला उपाध्यक्ष मिळाला, राज्याला विरोधी पक्षनेता पण अजून विधानसभेमध्ये मिळू शकलेला नाही, तो का मिळू शकलेला नाही हे पण आपण या गोष्टीची पण आपण चर्चा केलेली आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सभागृहातले एकंदरीत हे जे सगळे नवीन सदस्य जे निवडून आलेले होते यांचं सभागृहामधलं वर्तन कसं राहिलेलं आहे हे देखील आपण पाहिलं, याची पण आपण चर्चा केलेली आहे. मंडळी, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की कळवा. आमचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आमचा व्हिडिओ जो आहे हा लाईक जरूर करा. तो आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.